इयत्ता सहावी बालभारती पुस्तकातील दौलत पाठ. नाही हा शब्द दौलतने मोठ्या निर्धाराने उच्चारला. तो शब्द ऐकून तात्या देशमुखांनी झटक्याने मान फिरवली आणि ते रागाने चालते झाले. ते तसे गेल्यावर मात्र दौलतच्या मनाला प्रश्न पडला, आपण केले हे बरोबर की चूक? तात्या देशमुख गावातले वजनदार देशमुख तर होतेच, शिवाय दौलतचे उपकारकर्तेही होते. त्या दिवशी घरात नदीचे पाणी शिरल्यावर मोठ्या मेहरबानीने तात्यांनी त्याला आपल्या जुन्या वाड्यात राहायला जागा दिली होती. गेले पंधरा दिवस तो तेथे राहत होता. घरातील ओल सुकेपर्यंत म्हणजे आणखी महिनाभर तरी त्याला त्याच्या वाड्यात राहणे भाग होते. अशा स्थितीत ते आपल्याकडे येतात, मुलांना स्टेशनपर्यंत पोचवण्यासाठी गाडी जुंपायला विनवतात आणि आपण त्यांना नाही म्हणतो, हे बरोबर की चूक? एक प्रकारे ते बरोबर होते. आज पोळ्याचा दिवस, बैलांचा वर्षातला सणाचा दिवस. या दिवसाचे महत्त्व शेतकऱ्यांशिवाय इतरांना कधी कळायचे नाही. बारा महिने तेरा काळ मातीत खपून मोती पिकवणाऱ्या बैलाची या दिवशी शेतकरी पूजा करतो, त्याला गोडधोड खायला घालतो, रंगवतो, झूल घालतो आणि हौशेने त्याची मिरवणूकही काढतो. वर्षभर खपून जगाला जगवणाऱ्या बैलाला फक्त आजचा एकच दिवस विसावा मिळत असतो. अन अशा दिवशी तात्या येऊन म्हणत होते, माझ्या मुलांना सिनेमा बघायला सांगलीला जायचंय, तेवढं त्यांना गाडीतून स्टेशनपर्यंत पोचव. कसे शक्य होते ते? जातिवंत शेतकरी पोळ्याच्या दिवशी बैलांना कधीच जुंपणार नाही. अर्थात आपण नाही म्हटले हे बरोबर केले असे दौलतला वाटले. पण तात्या गावातला श्रीमंत, प्रतिष्ठित माणूस. आपण त्याच्या घरात राहून मिंधे झालेलो. अशा स्थितीत आपण नाही म्हणणे म्हणजे त्यांचा केवढा अपमान झाला. त्या अपमानामुळेच ते रागाने निघून गेले. त्यांना जो राग आला तो जसा त्यांच्या अपमानाचा, त्याचप्रमाणे आपण त्यांना नाही म्हणल्याने आपल्या दिसलेल्या उद्दामपणाचाही. ते आपणाला आज उद्दाम, उर्मट असे म्हणत गेले असतील. पण आज आपण काही जाणूनबुजून उद्दामपणा केला नाही, उर्मटपणा तर नाहीच नाही. आपण आपला धर्म पाळला. माझ्या वागण्याने त्यांना राग आला असेल तर त्याला मी तरी काय करणार? खरे म्हणजे तात्यांनी असे रागवायला नको होते. पण ती श्रीमंत माणसे चार पैशाच्या किंवा प्रतिष्ठेपणाच्या जोरावर सगळ्या जगावर सत्ता गाजवू पाहणारी, ही अशीच असायची. पण त्यांना कोण भीतं? या विचाराने दौलतचे मन शांत झाले अन तो हौशेने बैलांना झुली घालून सजवायच्या कामाला लागला. त्याने चमकदार रंगाने बैलांची शिंगे रंगवली. त्यावर सोनेरी बेगडाच्या आडव्या पट्ट्या लावल्या. त्यांच्या कपाळावर आरशांची बाशिंगे बांधली. गळ्यात फुलांच्या माळा घातल्या आणि अशा तऱ्हेने सुशोभित केलेल्या आपल्या बैलांकडे तो कौतुकाने पाहत राहिला. त्या कौतुकाने मन भरून आल्यामुळे त्याच्या मनाच्या यातना बुजून गेल्या. तात्या आपल्यावर रागावून गेले याची तर त्याला पुसट आठवणही राहिली नाही. आपल्या सजवलेल्या बैलांकडे पाहताना त्याचे मन सुखाने पुरेपूर भरून गेले. त्याचवेळी त्याला कुणीतरी येऊन बातमी सांगितली, बळी चव्हाणाला बैलाने मारले, मोठी जखम झाली. ते ऐकताच त्याचे मन अस्वस्थ झाले. बैलांच्या मिरवणुकीची वेळ होत आली होती. खोत्याच्या वाड्यापुढे वाजणारी सुरेल सनई त्याला स्पष्ट ऐकू येऊ लागली. बैलांना घेऊन जायची त्याची सगळी तयारी झाली होती. पण त्याच्या त्याकडे लक्षच लागेना. सनईचा आवाज त्याच्या कानात शिरेना. आपले सजवलेले बैलही त्याला स्पष्ट दिसेनात. त्याला एकच देखावा दिसत होता. एकच आवाज ऐकू येत होता. जखमेने रक्तबंबाळ झालेला बळी चव्हाण अन त्याच्या मुखातून निघणारा वेदनामय व्याकुळ उद्गार. बळी त्याचा सगासोयरा नव्हता, भाऊबंद नव्हता, इष्टमित्र नव्हता. तो गावातला एक त्याच्यासारखाच सामान्य शेतकरी होता. पण मानवी मन हे फक्त नात्याच्या किंवा मायेच्या माणसांसाठीच व्याकुळ होत नाही, तर कुठल्याही मानवी दुःखाने ते घायाळ होतं, बेचैन होतं, बधीर होतं. बळीला पाहण्यासाठी दौलतचे मन अधीर झाले. त्याने शृंगारलेले बैल तिथेच सोडले. मिरवणुकीला उशीर झाला तरी हरकत नाही असे त्याला वाटले. तो निघाला बळीला बघायला. बळीला बघायला लोकांची गर्दी झाली होती. पण ती नुसती बघ्यांची गर्दी असे दौलतला वाटले. प्रत्येकजण हळहळत होता. दवाखान्यात न्यायला पाहिजे, डॉक्टरला बोलवायला पाहिजे असे प्रत्येकाच्या तोंडातून निघत होते. पण ते करायला एकही धजत नव्हता. त्या गर्दीला बाजूला सारून दौलत बळीजवळ गेला. बळीच्या मांडीत शिंग घुसले होते. रक्तस्राव भलताच झाला होता. फेट्याने त्याची मांडी आवळली होती तरी अजून रक्त ठिपकत होते. भलत्या रक्तस्रावाने बळीला मूर्च्छा आली होती. त्याची म्हातारी आरडत ओरडत होती अन त्याचा भाऊ त्याला धरून बसला होता. अशा तऱ्हेने वेळ घालवणे म्हणजे बळीला मृत्यूच्या दाढेत लोटण्यासारखेच होते. ते ध्यानात येताच दौलत बळीच्या भावाला म्हणाला, असे बसून कसं भागणार? आत्ताच्या आत्ता डॉक्टरला आणलं पाहिजे, नाहीतर याला मिरजेला नेला पाहिजे. मिरजेलाच न्यावा म्हणतोय, पण अजून गाडी जुंपून आली नाही. कोण गेलंय काय गाडी आणायला? गेलेत दोघेजण, पण ते तिकडेच. अरे हे का दिरंगाईचं काम? चारची गाडी आत्ताच येईल. गाडी जुंपून चालायलाच हवं आत्ता लगेच स्टेशनकडे. थांबा, मीच येतो माझी गाडी घेऊन दोन मिनिटात. असे बोलून उतावीळीने दौलत घराकडे पळत आला. पोळा, मिरवणूक, बैलांचा शृंगार सगळे सगळे विसरला. लवकरात लवकर बळीला स्टेशनवर कसे पोचवावे ही एकच गोष्ट त्याच्या मनात थैमान घालू लागली. बैलांच्या झुली काढण्याससुद्धा वेळ दवडणे त्याला बरे वाटले नाही. झुलींसह तसेच बैल त्याने गाडीला जोडले. गाडी बळीच्या दारात नेली. गाडीत एक तडव अंथरला आणि तिघाचौघांनी बळीला अलगद उचलून गाडीत घातले. गाडी स्टेशनच्या रस्त्याला लागली. स्टेशनपर्यंतचे अंतर भराभर कमी होत चालले. पण स्टेशन येईपर्यंत गाडी चुकेल की काय, ही एकच काळजी दौलतच्या जीवाला लागली होती. अखेर जेव्हा स्टेशन आले अन गाडीला अवकाश आहे असे कळले तेव्हा त्याचा जीव भांड्यात पडला. मग सावकाश बळीला बैलगाडीतून उतरवून स्टेशनात नेले. त्याच्याबरोबर मिरजेत जाण्यासाठी दोघातिघांची योजना झाली. तेवढ्यात स्टेशनात गाडीही आली. बळीला व्यवस्थित चढवून बसवला गेला. गाडी निघून गेली. नंतर दौलत स्टेशनबाहेर पडून आपल्या गाडीजवळ आला. त्याने निवांतपणे पानाची चंची सोडली. आता पान खाऊन तो परत जायला निघणार होता. त्याने सुपारी कातरून तोंडात टाकली. तोच तात्या आपल्या गावाकडे पायी चालू लागलेले त्याला दिसले. त्याचबरोबर त्याला आठवले, तात्या मुलांना पोचवायला आलेले दिसतात. कसे बरे आले असतील? मुलांना घेऊन चालतच आलेले असणार. त्याशिवाय काय मार्ग होता? ते येताना आपल्याला धांदलीत ते सुचलेच नाही. सहजासहजी त्यांच्या मुलांना आपल्याच गाडीतून आणता आले असते. त्यांचा राग घालवता आला असता. हं, चुकलेच सगळे. असो, आता तरी त्यांना बोलावे. म्हणून तो चंची सावरत उठला. दोन पावले त्यांच्याकडे गेला. त्यांना हाक मारली, तात्या, अहो तात्या. तात्यांनी वळून त्याच्याकडे पाहिले. अंगाऱ्यासारख्या लाल डोळ्यांनी. ती नजर बघताच दौलत बावरला. तात्यांनी विचारले, काय? केव्हा आलासा? कशाला हवी तुला ती चौकशी? अन आज बैलांचा सण आहे ना? गाडी जुंपायची नव्हती ना? पण बळीला भारी जखम झाली होती. त्याला मिरजेला नेणे जरुरीचे होते. सण कवाबी करता येईल. पण बळीचे प्राण गेले असते तर? तात्या चमकले व झरझर निघून गेले.